हॅलो, हाय सर्वांना. तर चला आता आहे सकाळची वेळ आहे, सकाळचे 9 वाजत आहे आणि आज दिवस आहे गुरुवार, कारण मुलांची स्कूल आहे, मुलं गेले आहे स्कूलमध्ये. जस्ट आत्ता 8, 8:30च्या दरम्यान ते गेलेली आणि थोडा वेळ आता मी बसली आणि तर चला म्हटलं आता व्हिडिओ स्टार्ट करून घ्यावा. तर आपला झाला व्हिडिओ स्टार्ट. तर आज केस म्हणजे काल 2 दिवस झाले मी तेल लावून ठेवलेलं काल, तर आज हेअर वॉश वगैरे करायचा विचार आहे, तर बघूया. आणि फॅनच्या आवाजाबरोबर माझा आवाज काही बरोबर क्लिअर येत नसेल तर मला फॅनचा आवाज आधी बंद करावा लागेल, तर एक मिनिट. आणि आज वातावरण मस्त आहे, मस्त म्हणजे मस्तच आहे, फिरण्यालायक आहे. सकाळ सकाळची वेळ आहे, पण छान आहे वातावरण. आता आपण आलो बाहेर, कामं काहीच नाही झालेली. काल थोडा थोडा पाऊस होता, त्याच्यामुळे वातावरण सुंदर आहे. तर बघा बाहेर मस्त वातावरण आहे आणि चिमण्यांचं असं चिव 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 छान आवाज येतोय, कारण पाऊस नाही आहे आणि ऊन नाही आहे. हे मला वाटतं वातावरण पक्ष्यांना खूप आवडतं आणि सोबत का तर माहीत नाही मलाही आवडतं. लगातार जर पाऊस असेल तर चिकचिक होतं आणि त्रासदायक. वातावरण खरंच खूप सुंदर आहे, शांत आहे आणि छान वाटत आहे बाहेर. थोडंसं फिरावं असं वाटत आहे. तर चला आता मी फिरून येते, एखादं चक्कर मारते. आणि माझे मिस्टर इथं फिरत आहे तर फिरत आहे आणि मी म्हणजे मुलांचा टिफिन वगैरे झाला आणि झाल्यानंतर लगेचच मी मोबाईल घेऊन बसली, कारण मला होता एक व्हिडिओ अपलोड करायचा, कारण आपले आज आता रोज व्हिडिओ येतात, त्याच्यामुळे आता रोज व्हिडिओ अपलोड करणं आहेच. मला जसं जसं वेळ मिळेल तसं तसं मी व्हिडिओ अपलोड करते. तर आता व्हिडिओ <laughs> अपलोड करायसाठी मी बसली सकाळी सकाळी, तर ते माझ्याकडे ते पाहत आहे आणि सोबत रागाने पाहत आहे यासाठी, कारण त्यांचं म्हणणं की मोबाईल घेऊन बसली आहे आणि फिरत नाही काही नाही. तर अशा प्रकारे ते थोडेसे चिल्लावले वगैरे, म्हणजे थोडेसे ओरडले आणि मग चालले गेले. त्यांना माहीत आहे हिला किती ओरडून हे काही ऐकणार नाही आहे. त्यांना असं वाटतं की हे कशाला मोबाईल घेऊन बसते, पण मी काही अशीच मोबाईल घेऊन बसत नाही. मला व्हिडिओ करायचा असतो म्हणून मी मोबाईल घेऊन बसते आणि व्हिडिओ झाला की मग ठेवूनही देते, पण आपल्याला व्हिडिओ टाकायचा आहे, रोज येणार आहे, तुम्ही रोज बघणार आहे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ टाकणं भाग आहे आणि मी रोज व्हिडिओ टाकते. पण यांना खूप राग येतो, म्हणजे आज असं झालं आहे की तू मोबाईलच घेऊ नको, कारण तू मोबाईल घेतलं की गेलं कामातून, असं होतं त्यांचं. आता मुलाचे पेपर सुरू आहे आणि थोडंसं व्हिडिओ घ्यायचं म्हटलं की ते आणखी ओरडतात, मुलांचे पेपर सुरू आहे, मुलं जवळ बसले आहे तरी पण तू मोबाईल घेऊन आहे. तर म्हणून मी म्हणते की तुम्ही माझे व्हिडिओ पहा आणि कमेंट करा आणि लवकरात लवकर आपलं सुद्धा चॅनल मॉनिटाईज होऊ द्या, कारण जेव्हा आपण व्हिडिओमधून खरंच काहीतरी करू, पण त्यांचं म्हणणं कसं होतं, फुकट फाकट तू उगाचच व्हिडिओ घेऊन बसते आणि दिवसभर हा मोबाईलमध्ये घालवते, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून मला असं वाटतं की असा एखाद दिवस यावा की त्यांनी स्वतः म्हटलं पाहिजे की घे मोबाईल आणि बनव व्हिडिओ. तर असासुद्धा लवकरात लवकर तो व्हिडिओ येईल आणि नक्की येईल सगळ्यांच्या आशीर्वादाने. तर चला आता त्यांचं काम आहे ओरडणं, कारण त्यांचंही बरोबर आहे. मोबाईल घेऊन बसले की बाकीचे कामं राहून जातात. मुलांचं शिक्षण आहे, मुलांचं थोडंसं अभ्यास वगैरे घ्यायचा असतो, तो माझा मोबाईलमध्ये खूपसा टाईम चालला जातो. तर होईल असं एखादा दिवस येईल चांगला की तेव्हा ते स्वतःच म्हणेल की घे बाबा मोबाईल आणि बनव व्हिडिओ, कारण तुझे पाहणेवाले जे जे आपले सबस्क्रायबर आहेत ते सुद्धा पाहतात आणि ते सुद्धा कमेंट वगैरे केले म्हणजे कमेंट वगैरे करतात, तर त्याच्यामुळे तू कर, कारण ते सुद्धा व्हिडिओ पाहायला तयार असतात त्याच्यामुळे. तर चला म्हटलं आता मी करते, येईल असं एक दिवस नक्की येईल. तर चला आता मी माझे कपडे वगैरे भरपूरसे धुवायचे आहे. मी आता तुम्हाला बॅक कॅमेरा करूनच दाखव. तर हा बघा टाईम झालेला आहे 9. सोबत इथे कपडे ठेवलेले आहेत, कारण कपडे यासाठी आहेत, मी तुला धुवायचे आहेत कपडे म्हणून ठेवलेले आहेत. सोबत पिऊ आंघोळ पाणी करून दिवा लावून जाते बेडरूम. आणि हे बघा किचन, आता सध्या माझा स्वयंपाक झालेला आणि पूर्ण किचनची दुराव्यवस्था झालेली आहे. ही भाजी आहे जी मी गरम केली आताची, मुलांना बनवून दिली होती मी चटणी, थोडीशी उरली काढून ठेवली. मला कडक भाकर आवडते म्हणून तव्यावर ठेवून दिली, जी कडक झाली. इथे आता याचं तूप बनवणार आहे. इथे आहे भात उरलेला, इथे आहे पोळ्या, स्प्राउट्स. करून घेते किचन व्यवस्थित क्लीन आणि त्यानंतर किचन नंतर मग करते आपला किचन झालं. इथे अंधार आहे त्याच्यामुळे तुम्हाला एवढा अंधार दिसत असेल, मी लाईट्स नाही लावले. इथे या रूममध्ये एक लाईट लावलेला आहे, तर आता ते सुद्धा. आणि आज बाहेर आभाळ आहे आणि सोबत गार वारा आहे, छान वाटत आहे. म्हणजे 9 वाजले तरी ऊन नाही निघाली, पण पावसाचे मोसम नाही आहे, छान वातावरण आहे मिक्स, तर मस्त आहे. पेपर आहे उद्या ना, आयु का करते असाच अभ्यास करते का आयु? कर पटपट कर, उद्या कोणता पेपर आहे?
आस्था विचारात का बसली होती? शाळेत बाईंना कसा वेळ जातात त्याची माहिती दिली. आपण बराचसा वेळ नाही, पहिलं सांगता.
हुशार मुलं वेळेचा सदुपयोग करून घेतात,
आपण दिवसभरात बराचसा वेळ क्षुल्लक आणि
निरर्थक कामासाठी
निरर्थक निरर्थक कामासाठी वाया घालतो. त्याच्यामुळे आस्था विचारात बसली होती.
विचारात पडली होती. मला पाठवून गेलं पण तुला नाही होता. कर तिसरं कर. दिवस गेला, एवढा पाऊस सुरू आहे, एवढा पाऊस सुरू आहे, म्हणजे सकाळपासून जो पाऊस लागला तो अजूनही तो पाऊस काय जायचं नाव नाही घेत आहे. आज छान म्हटलं तर हेअर वॉश वगैरे करीन, काल तेल वगैरे लावलं होतं म्हणून, पण काही जमलं नाही, कारण जो सकाळपासून पाऊस लागला आहे तर तो आत्ताही कंटिन्यू होत आहे. म्हणजे सकाळी 7-8 वाजतापासून पाऊस लागला, आता सायंकाळचे 7:30 झालेले आहे बघा.
मागे 7:30 झालेले आहे आणि तरीसुद्धा पाऊस आहे. म्हणजे दुपारी तर एवढा पाऊस आला की हद नाही त्या पावसाला, इतका जोराचा. आज मुलं बिचारी पूर्ण म्हणजे पूर्ण ओली होऊन आली. काल यांना नेऊन सोडलं तर दुपारी पाऊस नाही आला आणि आज नेऊन नाही सोडलं तर मस्त पाऊस आला. आणि सायकलने गेले असल्यामुळे त्यांना पूर्ण ओलं केले. ते तरी किती वाजेपर्यंत थांबणार, म्हणजे अर्धा तास उलटून गेला होता, तरी बिचारे थांबले आणि आले, पण ओले झालेच. आयूसुद्धा, आयूला आधीच सर्दी ताप होऊन आहे, आणखी तो ते झाला पण खूप बदमाश आहे, कारण की अजूनही अभ्यास करत नाही तो, त्याचे पेपर सुरू आहे. आणि दोघंही
कोणते 30 मार्काचे पेपर सुरू आहे?
हां 30 मार्काचे, पण काय झालं, टेस्ट आहे ना, ते पेपर फोन लावला आहे तू, हे कर. आणि मस्त आमच्याकडे आता पाऊस आहे, तर मस्त भुट्टे आणलेले आहे. तर हे बघा, आत्ताच आम्ही खाल्लं,
भुट्ट्याला मी मॉडिफाईड बी केलं.
त्यांनी रबर लावलं, त्याचे कवर काढले, आणखी रबर लावून ठेवून दिलं जशान तसं. आत्ता आम्ही खाल्ले जस्ट, छान होते गोड. आणि आता हे बघा कपडे वगैरे, तर आज म्हणजे पावसामुळे कपडे काही वाढले नाही, बाकी कपडे मी वरती वाहू टाकलेले आहेत. आणि इथेही बघा पूर्ण मुलांचे शाळेतून आलेले ओलेच आहेत हे कपडे, तर पूर्ण त्यांचा आज व्हाईट ड्रेस होता. आज दिवस बुधवार, त्याच्यामुळे व्हाईट ड्रेस होता त्यांना, तो पूर्ण तो पूर्ण ओला झाला, बोललेलं सुद्धा समजत नाही आहे. आता कॉल आला, पण ते म्हणजे समोरच्याचं बोलणंच ऐकू येत नाही किंवा फोन लागत नाही, पटकन कटून जातो, कारण दिवसभर पाऊस आहे. तसे आमच्याकडे रेंजचा प्रॉब्लेम आहे, तर असं सुरू आहे. हे बघा मुलांची आज पुस्तकं वगैरे बुक्स वगैरे ओली झाली, त्याच्यामुळे मग आता यांनी इथे काढून ठेवलेले आहे असे. यांच्या टिफिन बॅगसुद्धा ओलं झालं, ते सुद्धा मी हवेशीर ठेवले आहे. यांच्या स्कूलच्या बॅगसुद्धा ओल्या झाल्या, बॅग पण ओल्या झाल्या. तर मी हवेखाली छान मस्त फॅनखाली इथे वाढवलं आहे. आणि त्यांचे सॉक्स स्कूलचे बॅग्स ओलं झालं, सोबत त्यांचे सॉक्स खूप ओले झाले.
आली का?
त्याच्यानंतर
कधी
यांचे बघा कपडे स्कूलचे पूर्ण ओले झाले आहेत.
आणले का?
आणि आता टाईम झाला आहे 7:30. अभ्यास घ्यायचा आहे, थोडासा घेतला, उद्या आहे त्याचा मराठी पेपर, थोडासा घेतला, थोडासा व्हायचा आहे. आता अभ्यास घेते त्याचा, सोबत मला आहे स्वयंपाक करायचा, कारण 7:30 झाले. आज मिस्टर गेले ड्युटीवर, सेकंड असल्यामुळे, तर आता ते यायलासुद्धा वेळ आहे, 8:30 सॉरी 10:30ला 11ला येतील, तोपर्यंत मला आता स्वयंपाक करणं आहे, कारण मुलांना भूक लागली आहे. तर आयु म्हणत आहे, काल मी बनवली होती ते म्हणजे तूप आहे सोबत गुळाची पोळी, आजसुद्धा ते रिपीट करते, कारण थोडासा एवढा एवढा तो उरलेला होता मिश्रण, तर आता त्याचीच मी गुळाची पोळी करून घेते, आयु वगैरे खाऊन घेईल. आणि त्याला तशी सर्दी झाली आहे, सर्दीमुळे परेशान आहे. एवढा उरला मी याच्यामध्ये भरून ठेवला होता. हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, पण थोडंसं ते चिकट आहे, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये मी नाही ठेवत. आणि आता भात आहे भरपूर, आता मी करून घेते स्वयंपाक, सोबत थोडेसे 2-3 गुळाच्या पोळ्या बनवते. आणि आज मी तूप केलं मस्तपैकी, छान झालं तूप. आणि आता त्याचसोबत आता मी स्वयंपाक करते. भात आहे, सोबत आलू वांग्याची भाजी भरपूर आहे सकाळची. इथे तूप आहे, आईने जस्ट सकाळची पोळी खाल्लेली होती.
इथे आणखी आलू वांग्याची भाजी एवढी आहे. इथे मी यांना चटणी बनवते आहे. इथे थोडंसं दूध आहे जे की ठेवून देते मी. इथे मी तुम्हाला दाखवून देते. बघा, गुळाचं मिश्रण आहे, याच्या पोळ्या करते. पोळ्या करू. आयु बोंबलत आहे आपल्या मामाच्या मागे, त्याला काहीतरी बिस्किट पाहिजे होते, त्यांनी काय आणून दिले नाही. पण इतकी इकडे एवढा पाऊस सुरू आहे की अगदी म्हणजे आईचं घर जवळच आहे, पण तो येऊ शकत नाही कारण खूप जवळ आहे, खूप खूप जवळ आहे, त्याच्यामुळे तो बोंबलत आहे की मला घेऊन द्या म्हणून. तर इथे सुरू आहे मामाचं आणि भाषेचं दोघांचंही बोलणं सुरू आहे. आईने फोन केला मामाला त्याच्या आणि मामाला फोन करून त्याला बिस्किट खायचे आहे आणि तो एवढा जिद्दी आहे झाला आहे ना इतक्यामध्ये खूप. मी त्याला रागवत आहे की आता चल अभ्यास कर, तुझे पेपर आहे, आणि तरी पण तो काही ऐकत नाही आहे. त्याला त्याचे पप्पा राहिले की तर सरळ करतात आणि आता मी त्याला मारत नाही लवकर लवकर, मी कोणत्याच म्हणजे मुलांना मी सरासरी मारत नाही, तर त्याच्यामुळे तो काही ऐकायला तयार नाही, पण याला आता मार पाहिजे. तर हा आणि म्हणजे माझा भाऊ आणि हा दोघंही मामभाषे चांगले म्हणजे एकमेकांबरोबर तो त्याला सांगत आहे, तो त्याला सांगत आहे, असं सुरू आहे. तो म्हणत आहे आत्ता या तुम्ही आणि आणून मला बिस्किट द्या, पण आता तो सांगत आहे की पाऊस आहे, सोबत अंधार झालेला आहे, तर मी तुला उद्या आणून देईल किंवा काही म्हणून, पण हा ऐकायला तयार नाही. पठ्ठा जो गाडीवर जाऊन बसलेला तर तो काही उतरायला तयार नाही आहे. आणि सोबत बघा अंधार झालेला आहे, पाऊस येत आहे, पण हा पठ्ठा काही म्हणायला तयार नाही. आता याला शेवटचं म्हणजे याला मार देऊन घरात नेणं आहे. आणि बघा तुम्ही बाहेर अंधार आहे, विजाही कडकडत होत्या आणि असं वातावरण आहे. आणि 2-3 दिवस आमच्याकडे सांगितलंच आहे पाऊस येईल, तर तुमच्याकडे कसं आहे वातावरण मला कमेंट करा आणि त्याचबरोबर माझी व्हिडिओ कशी वाटते तर तुम्ही नक्की सांगा आणि व्हिडिओ बघत चला, सोबत लाईक सबस्क्राईब सोबत कमेंट करत चला. तर चला फ्रेंड्स बाय, आपण भेटू अशा छानशा ब्लॉगमध्ये. तर मस्त मामाच्या मागे बिस्किटसाठी रडत आहे तो. हा रड रड, मी पप्पाला दाखवतोच, रड.